मोदीजींनी काय कानमंत्र दिलं होतं? ना खाऊंगा ना खाने दूंगा.
न खाणे.
टिपिकल भारतीय जनता पक्ष, भ्रष्ट जुमला पार्टीचा आणखीन एक जुमला. मला आता ठाम वाटायला लागलंय की खरंच गँगवॉर आहे का त्या कॅबिनेटमध्ये?
हं, हं.
का कुणाचा कुणाला मिळत नाहीये, जो येतो तो बाहेर कॅबिनेटच्या येऊन बोलतो. त्याच्यामुळे मग कॅबिनेटमध्ये काय चर्चा होते? एक निर्णय असतो, प्रेस रिपोर्टरला तीन जातात. अहो तुमचे एकच सरकार आहे, तीन प्रेस नोट्स कशा जाऊ शकतात? पैसे आहेत ना तुमच्याकडे, तुम्हीच म्हणता ना, सरकार म्हणतं ना आमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे प्रचंड आहेत, कारण का ते कॉन्ट्रॅक्टदाराचं काम आहे. अंगणवाडी सेविका, आपली भगिनी, जनगणना, हे प्रश्न कॉन्ट्रॅक्टरचे नाही आहे, ते तुमच्या आणि माझ्या सुखदुःखाचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी यांना पैसे नाही आहे.
म्हणजे हे सरकार म्हणजे हे सरकार सर्वसामान्यांचं नाही आहे, कंत्राटदारांचं आहे.
अर्थात अर्थातच ठोस असं गडकरी साहेबांचं काम सोडून ह्यांनी दहा वर्षात केलं काय? त्यांनी बेरोजगारी तुमच्या पदरात टाकली, महागाई तुमच्या पदरात टाकली, इन्कम टॅक्स तुमच्या पदरात टाकलं, सी बी आय टाकलं, ई डी टाकलं, पक्ष फोडायची कल्चर टाकलं, गटर मीटर वॉटर, मी सांगायचं कुणाला? आणि ही इलेक्शन न घेणं म्हणजे दडपशाही आहे अमोल दादा. समरजीत घाटगे और भारतीय जनता पक्ष जवाब दो की जर आरोप मुश्रीफ साहेबांवर केले, त्याच मुश्रीफ साहेबांची शपथ घेतली, आज ते मंत्री आहेत, तर मग भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माफी पब्लिकली मागितली पाहिजे. मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी एक तरी मीटिंग झाली आहे का हो दिल्लीत? एवढे चार्टरनी धावत एरवी दिल्लीला जातात, का नाही येते काहीतरी एक ठोस? आणि त्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे. पॉलिसी पॅरालिसिस मी का म्हणते, कारण का मेन प्रश्नामध्ये हातच घालत नाही. दिल्लीनी डोळे वटारले की हे सगळ्याला हो हो म्हणतात. हा आरोप आहे माझा या सरकार. हे सरकार स्वतःच्या स्वार्थासाठी झालेलं सरकार आहे. भारतीय जनता पक्ष एक खोटं बोलणारा पक्ष आहे किंवा त्यांच्या तत्व हा विषयच नाही आहे. ते कुठल्याही लेवलला सत्ता घेण्यासाठी कॉम्प्रोमाइजच्या पुढे मला तो शब्द वापरायचा नाही, ते करते.